लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
संगमनेर तालुक्यातील कर्जुले पठार महावितरण कंपनीच्या सबस्टेशनचा अक्षरशः बोजवारा उडालाय. त्यामुळंच मागील आठ दिवसांपूर्वी दोन दिवस या सबस्टेशन अंतर्गत सात फेडरमधील गावं अंधारात राहिली होती. या प्रकरणाची सी न्यूज मराठीनं बातमी प्रसारित करताच महावितरण कंपनी खडबडून जागीच झाली. या ठिकाणी वारंवार विजेचा लपंडाव होत असल्यामुळे या बातमीची दखल घेत अतिरिक्त कार्यकारी अभियंता इंगळे यांनी कर्जुले पठार सबस्टेशनला भेट देऊन अपुऱ्या सुविधांची पाहणी केली. या सबस्टेशन अंतर्गत जवळे बाळेश्वर, पिंपळगाव, देपा, खंडेरायवाडी, डोळासणे अशी शेतीपंपांची आणि गावठांची सात फीडर आहेत. मात्र गेली दोन वर्षांपासून या ठिकाणचा बोरवेल बंद असल्यामुळं पाण्याची सोय नसल्यानं या सबस्टेशनला उन्हाळ्यात आर्थिंग मिळत नसल्यानं विद्युत प्रवाह वारंवार खंडित होत असतो. त्यातच येथील कर्मचाऱ्यांना या सबस्टेशनमध्ये स्ट्रीट लाईट नसल्यानं लाईट गेल्यानंतर रात्री ऑपरेटर लोकांना अक्षरशः बॅटरी घेऊन जीवावर उदार होऊन काम करावं लागतंय. त्याचबरोबर या ऑपरेटर लोकांना जे महावितरणकडून सुरक्षा कवच पाहिजे तेच मिळत नसल्यानं या कर्मचाऱ्यांचाही जीव धोक्यात आहे. हातातील मोज्यांची अवस्था पाहिल्यावर महावितरणचे वरिष्ठ अधिकारी इतका हलगर्जीपणा का करतात हा प्रश्न उपस्थित राहतो. या ठिकाणच्या विविध सप्लायच्या केबल त्याचबरोबर नादुरुस्त असलेलं साहित्य तात्काळ बदलण्याची गरज आहे. या सर्व आवश्यक गोष्टींची पडताळणी अतिरिक्त कार्यकारी अभियंता इंगळे यांनी केली असून तसा अहवाल देखील वरिष्ठांना सादर केलाय आणि तात्काळ उपाययोजना केल्या जातील अशी ग्वाही दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यता प्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार.